नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. लोकसभेच्या आखाड्यामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांनी विजयश्री खेचून आणला आहे. एकूणच या अनुषंगानं आपल्या म आपल्यावरती मतदार राजानं जो दिलेला कौल आहे तो शिरोधार्य मानून उदयनराजे भोसले या सर्वांचे आभार मानण्यासाठी जिल्हा दौऱ्याच्या माध्यमातून भेटीगाठी त्यांच्या सुरू आहे. नुकत्याच कराड येथील आभार दौऱ्या सभेमध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांनी निळू फुले यांची मिमिक्री केली आहे. विरोधकांना टोला लगावत ज्यांनी ज्यांनी उदयनराजेंचा पराभव करण्याची मनीषा बाळगली होती यांना सणसणीत चपराक उदयनराजे भोसले यांनी निळू फुलेंच्या एका डायलॉगमधून दिलेली आहे. मास्तर पोरं नापास झाली की राव, अशा पद्धतीनं उदयनराजेंनी केलेली ही मिमिक्री आज सोशल मीडियात तुफान व्हायरल होत आहे.
सरपंच म्हणल्यानंतर जाणार मास्तर, अ मास्तर मास्तर हा पोरगा नापास होतो, काय करायचं? म्हणजे पोराची आई खूप रडते सकाळ. तुझा पोरग परीक्षेलाच बसलं नाही, शून्यपैकी शून्य. हा मास्तर एवढं कळत असतं, त्या दोन शून्याच्या पुढं एक लावला म्हणजे शंभर पैकी शंभर. सरपंच म्हणल्यानंतर जाणार मास्तर, अ मास्तर मास्तर हा पोरगा नापास होतो, काय करायचं? म्हणजे पोराची आई खूप रडते सकाळ. तुझा पोरग परीक्षेलाच बसलं नाही, शून्यपैकी शून्य. हा मास्तर एवढं कळत असतं, त्या दोन शून्याच्या पुढं एक लावला म्हणजे शंभर पैकी शंभर. तो बसला नाही, पण हा परीक्षेला बसला, याला शंभर पैकी शंभर मार्क आपण कसे मिळवून द्यायचे त्यासाठी जीवाची परीकाष्ठा करणार. तुम्हाला पण वाटत असेल वा शून्यपैकी शून्य, हा शून्यपैकी शून्य नाही, शंभर पैकी शंभर मार्क तुम्ही द्या.